नमस्कार मित्रांनो, मी कुणाल पाटील आणि कुणाल पाटीलच्या ब्लॉग तुमचं खूप खूप मनात स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. तर आता सर्वात पहिले आम्ही चाललो आहे सोपन काकांच्या इथे गणपतीचं दर्शन घ्यायला. त्याच्यानंतर बघू पुढं काय घडतंय बिघडतंय. तर आता मम्मीची तयारी झालेली आहे, तर दाखवतो आता मम्मी कशी तयार झालेली आहे. चला दाखवतो. आम्ही इकडं बघू काय काय केलंय. मम्मीचा गजरा. तर मम्मी, आज गणेश चतुर्थी आहे, काय बोलशील?
काय बोलू?
काय काय घेतलं?
आनंदाचा दिवस आहे. एका वर्षानं आपल्या घरी बाप्पा आलेले आहेत आणि बाप्पाच्या दर्शनाला आम्ही निघालेलो आहोत. आधी जाऊ आम्ही सोपान भाऊंकडे, सोपान काडेकर यांच्याकडे चाललेलो आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही यांच्या मामाच्या मुलाच्या घरी जाणार आहोत. आणि 5 दिवसाचे गणपती पाहायला म्हणजे दर्शनाला उद्या किंवा परवा जाऊ.
तर आता वलप गाऊन पोचलो स्वप्न काकांच्या इथं. चला आता गणपती बाप्पाचं दर्शन घडवतो. चला.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझो वाली तो हे गणराया.
तर आता यो चौथा वर्ष आहे गणपतीचा, तर या वर्षी काय तुम्हाला अनुभवलं?
हा. अनुभवलं म्हणजे प्रचिती.
प्रचिती काय आली?
हा, प्रचिती काय आली या वर्षी?
उत्तम प्रचिती आहे. समर्थ कृपेने आपल्याला
समर्थ ज्या वेळेस
काय आली म्हणजे काय सांगू शकता का? का प्रायव्हेट आहे?
काय आता समर्थ कृपेने आपले झाले जे कार्यक्रम चांगले उत्तम झाले आणि पूजा करून चांगली समाधान घेतली आपली उत्तम.
जे मनात योजले ते सगळं.
या वर्षी काय हॅपी मुमेंट आहे का थोडा सॅड आहे?
नाही नाही, हॅपी मुमेंट आहे.
उत्तम.
बाप्पा घरात आल्यानंतर हॅपी मुमेंटच असतो.
आगमन झाले, देवाचं आगमन झालं, त्याच्यामुळं आपला आनंदच आहे.
धन्यवाद तुम्ही दोन शब्द बोलल्याबद्दल.
असे तुम्ही आमच्याकडे पण यात्रा म्हणजे तुमची पण पावलं आमच्याकडे पडतील.
आम्ही येतोच.
आणि तुमचे पप्पा मम्मी आमच्याकडे खूप चांगलेच आहेत.
ओके झालं.
धन्यवाद मंडळी आल्या.
लागता तुमच्या पोळ्या घरी राहिल्या, पुष्पाबाईच्या पुरणपोळ्या होत्या अख्ख्या देशात बघितल्या. काल आमचा विषय झाला ना, तुम्ही होते एवढं जेवण छान करता, पण मग पुष्पाबाईच्या पुरणपोळ्या म्हणतो युट्यूबवर गेल्या आणि तुमच्या घरातच आहेत.
ना, आम्ही युट्यूबला आता टाकतो तिचा फोटो.
आमचे परममित्र नरेश निलेश पाटील यांचे आगमन उत्तम झाले आमच्या घरात.
आम्ही सोपं त्या इथे आज न जायचो.
हा असे.
तर आता सोपन काकांच्या इथून आलो आणि सीधा घरी पोचलो. मग त्याच्यानंतर आता चाललो आम्ही अंबरनाथला राजेश काकांच्या इथं. चला आता तिथं गेलो तुम्हाला भेटतो. चला अंबरनाथला पोचलो. आता इथं पायऱ्या अशा आहेत का सरकू. चला आता त्यांच्या घरी गेलो की तुम्हाला काय मी तू कटाली बोलता
कुल्फी आली माझी.
कुल्फी आली. एशी जमत नाही तुला वाटतं.
येशी एक तास बसून राहिलो, ती शिरवली सारी येता येता कटाला आला.
मम्मीची शिरवली घोसाली येस तर मम्मीची काय आली कुल्फी आली. चला आता वरती जाऊ.
कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान.
तर आता अंबरनाथला आल्यावर तर राजेश काका मागच्या वर्षी पण आलो होतो आणि या वर्षी पण. तर या वर्षी काय बदल झालेला आहे आपल्या गणपती बाप्पा आले तर?
बदल असा काही नाही, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण खूप आनंद होत आहे.
हां.
असंच आपल्या घरी सुखासमाधानाचे दिवस येत राहो, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना.
मग मागच्या वर्षी जे तुम्ही बाप्पाकडे मागितलं ते पूर्ण झालं का?
बाप्पा आपल्याला न मागतात देतात, मागायची गरज नाही, आपलाच समाधान होत नाही.
चला धन्यवाद दोन शब्द बोलल्याबद्दल. आता घरी पोचलो, अंबरनाथशी आलो तर फुल खाऊन पिऊन आलो. तर आता चाललो आता गावान. तर गावान कोणाकोणाची इथं आता एक सरप्राईज आहे तुम्हाला नक्की दाखवतो, कोणाची इथं आहे ते पण दाखवतो. चला आता पप्पा आणि मी चाललो गावात. चला चला आता पहिले निवृत्ती काकांची इथं आपले अण्णा त्यांची इथं पहिले दर्शनाला जाऊ, त्याच्यानंतर पुढे प्रवास सुरू करू. चला
देवाचा देव माझे घरी आईला हो.
बोलावं लाजू नका.
काय आहे?
हां
काय सांगा तुम्ही सांगा विषय काय आहे ते सांगा आम्हाला.
तर या इथे या. तर दरवर्षीप्रमाणे या वर्षी आपल्या घरी गणपती आहे, तर तुम्हाला कसं वाटतं आज?
खूप आनंद वाटतोय. आम्ही 1.5 दिवसाचा गणपती आणतो आणि सहकुटुंब सहपरिवार, आमच्या आत्या वगैरे जमले तिथे, पप्पा आहेत माझे, आणि कुटुंब एवढा आहे का 50 माणसांचा कुटुंब आम्ही घेऊन कार्यक्रम करतो. 1.5 दिवसाचा गणपती हर्षाने कार्यक्रम आम्ही उत्सव साजरा करतो.
साजरी करतो. तर मागच्या वर्षी जे मागितलं होतं गणपतीकडं, तर या वर्षी ते लाभ भेटलं का?
हो, प्रार्थना चालूच आहे, गणपती करणारच आहे, पूर्ण होईल, हळूहळू होईल, एकदाच नाही भेटणार, सगळं हळूहळू भेटेल.
पण थोडी तरी काय असं हिंट तरी दिलंय का बाप्पानी?
हो, प्रगती आहे आमची, प्रगती आहे, चांगले आहे.
प्रगती आहे ना? तर काय बदल घडलं काय या वर्षी 2024 मध्ये काय बदल घडलं तुमच्या घरात?
हो, चांगलं आहे. चेकचे शर्ट ओली आता हे बघा, व्हाईट शर्ट आलेत आता, चांगलं आहे, प्रगती झालेली आहे आमची.
धन्यवाद दोन शब्द बोलल्याबद्दल. आणि तुमचे मामा मुरबीचे त्यांच्याबद्दल काय?
हो, चांगले व्यक्तिमत्व आहेत, आमचा मोठा आधारस्तंभ आहे आमच्या कुटुंबाचा, चांगला आहे.
आणि आत्या,
आत्या आमची मोठी आत्या आहे, आमची सगळ्यात मोठी आत्या आमच्या देवीची वाडची आत्या आहे, बाई आत्या नाही बोलणार, आत्या कधी बोललेली, ही आम्हाला सवय म्हणून एक ठीक आहे.
आत्या काय बोलेल का? धन्यवाद. तर आमच्या या नवीन वहिनी, काय वाटतं तुम्हाला या वर्षी इथे गणपतींना?
भारी वाटतंय.
त्या माहेरच्या पेक्षा हे सासर बरं का माहेर बरं?
दोन्ही पण भारी.
तुम्ही काय बोलाल?
आम्ही जुने आहोत, आम्ही काय बोलू.
पण तरी दरवर्षीप्रमाणे या वर्षी कसं वाटतंय?
मस्त वाटतं.
नवीन सुनत आली तर
हा, एक माणूस, एक मेंबर वाढलेला आहे आमच्या फॅमिलीमध्ये.
कामासाठी वाढला का चांगल्यासाठी?
चांगल्यासाठी.
तुम्ही काय बोलाल मग? तुम्ही तर सर्वात जुन्या आहेत. सर्वात तुम्ही जुन्या.
मी पनीर टिक्का बनवायला घेतले.
कुठली भाजी बनवली ते तर सांगा. अजून?
बिर्याणी, पुलाव भात.
मग आम्हाला बोलवायला नाही का जेवायला?
हा, चालेल, जेवायला पण या.
आता आम्ही बोलल्यावर. वर्षी गणपती आपले इथं आलेले आहेत दरवर्षीप्रमाणे, तर तू काय बोलशील याबद्दल?
गणपती म्हणजे एवढा आनंदाचा विषय आहे. आमच्या घरात भरपूर फॅमिली मोठी आहे.
मग माहेरी गेलीस नाही का तू?
माहेरीपेक्षा इथे एवढी मजा आहे ना का माहेरी जावंशी वाटतच नाही.
असं असं.
फॅमिली खूप मोठी आहे.
मग आज जेवायला बोलवतेस का नाही मला सांग.
डान्स वगैरे करतात. नक्की जेवायला येस तू. आज मेनू खूप छान आहे.
काय मेनू ते तर बाहेर तर कळलं.
पनीर टिक्का, पुलाव राईस, बिरडा, भाकरी.
अजून? बिरडा नाही, बिड्डा बिड्डा बिड्डा.
ओके, बिरडा तर बिड्डा.
चल धन्यवाद दोन शब्द बोलल्याबद्दल.
Thank you.
तर आपले अण्णा निवृत्ती म्हात्रे. तर काका तुम्ही काय बोलाल, दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण आपल्या इथं गणपती साजरे होत आहे, काय बोलाल याच्याबद्दल?
आज दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत आणि आमचे सर्व पाहुणे मंडळ आलेले आहेत. आणि हा कुणाल पाटील आमचे दरवर्षी आमच्या घरी येऊन आमचे शूटिंग वगैरे घेते आणि या मुलाचं असंच नाव होऊ द्या आणि असंच हा आमच्यावर प्रेम राहू द्यायचा. आणि गणपती बाप्पा सांगतो का हा भरभरून याला हे भेटायला पाहिजे आणि प्रेम मिळायला पाहिजे.
प्रेम.
आणि आज आमची सर्व पाहुणे मंडळ आले आणि आम्हाला खुशी झालेली आहे. गणपती बाप्पा आमच्या घरी आगमन झालेले आहे. सकाळपासनं पाहुणे भरपूर येतात आणि आमची फॅमिली पूर्ण त्या पाहुण्यांच्या मध्ये बिझी. आणि आत्ता पण रात्रीसुद्धा आमच्या घरी जवळजवळ सर्व आमच्या बहिणी, आमचे सर्व नातेवाईक सर्व आता वस्तीलाच थांबणार आहेत आणि कार्यक्रम एकदम एकदम व्यवस्थित होणार आहे. नाश्ता पाणी सर्व जेवण वगैरे होणार आणि मग आजची पूर्ण रात्र आम्ही गणपती बाप्पाच्यासाठी म्हणजे एकदम एन्जॉय करू आम्ही. आणि उद्या सकाळी पूर्ण दिवस आणि संध्याकाळी आमचा उद्या विसर्जन असणार. आणि हां, बस, Okay, thank you.
धन्यवाद दोन शब्द बोलल्याबद्दल तुम्ही. तर काका आज किती वर्षानंतर मला भेटले, या ब्लॉगमध्ये आलेले आहेत.
हम्म.
तर काका काय बोलाल, दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण आपल्या इथं गणपती असतं, तर या वर्षी काय गणपती बाप्पांनी लाभून दिलंय?
हो. काय ना, देव येतो सुखाचा जातो, सुखाचा ठेवले आम्हाला.
पण या वर्षी काय बदल काय घडलाय?
काय बदल काय, ते तसंच आहे बदल.
पण काहीच मागलं नव्हतं काय मागच्या वर्षी?
<laughs> नाही ना, आम्ही मागतच नाही देवाकडून.
काहीच नव्हतं मागलं.
येतो सुखाचा, सुखाचा जातो.
धन्यवाद तुम्ही दोन शब्द बोलल्याबद्दल.
मग शिंगा का मग आता?
तर दरवर्षी आम्हाला काका आहेत ना वालाच्या शेंगा देतात.
हा, वाला शेंगा असतात.
मग काय म्हणजे काय तुम्ही काय वालाचा काय शेत लावले का काय?
वालाचं शेत नाही लावला, हे शेंगा खातात लोक.
मग मग भेटतात तरी कुठं? दुसऱ्यांना भेटत नाही, तुम्हाला कशा भेटतात?
आम्हाला विकत आहे, मार्केटमध्ये भरपूर असतात, आणीत ना लोक.
तर आमचा आदिनाथ, आदिनाथ काय बोलशील तू आज गणपती आहेत तर आपली
आज गणपतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बसलेत आमच्या घरी, 1.5 दिवसाचे गणपती आहेत.
इथं कॅमेरामध्ये बोल, तिकडे बघू नको टीव्ही मध्ये.
तुम्ही पण या, तुम्ही गणपती
या आता एवढे लेट, गणपती आता उद्या चालले.
चालेल, या तुम्ही ब्लॉग लवकर टाका, तेव्हा या.
धन्यवाद.
धन्यवाद.
देवाचा देव माझे घरी यायला हो. देवाचा
काय काय ओय, ओय, काय बोलला? खावरा.
ते माणसं.
म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं ब्लॉग स्टार्ट केलं होतं तेव्हा की सरप्राईज आहे गावात, तर हाच एक सरप्राईज आहे, म्हणजे चकड्यावर गणपती आणलाय. तर दोन बैल आणले, तर एक काय आपला कारतूस आणि एक बाल्याबाई.
करतो भले बाई.
तर दोघांच्या बद्दल काय बोलाल तुम्ही मला? बोला बोला, बोलायलाच लागेल काहीतरी. दोन्ही बैलांच्या बद्दल दोन शब्द तरी बोला.
ना गप
हो, बैलांवर प्रेम असेल तर तुम्ही दोन
असं कर, बायला तुझी आहेत का लोकांची आहेत?
बाईला काय ना विकली.
शब्द तरी बोलाल.
विकली ती विकली, पण नाव ते ना.
तर मॅच येत आता, त्याच्याबद्दल तरी सांगा काय.
मॅच होतील ऑक्टोबरला, 23 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर.
मग होतील मग तारीख तर सांगा. मग फॅनला बोला का या म्हणून.
ना त्या जमाना आपल्या. ठेव, बंद कर.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली अशी नाना देवान सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्र येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली. सुपली उडाली गे सुपली उडाली, कलम खांद्या अडकली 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 सुपली उडाली. तिथून आला रे तिथून आला, असा बायांचा गवला तेथून आला, असा बायांचा गवला तेथून आला, असा बायांचा गवला तिथून आला, असा बायांचा गवला तिथून आला, असा बायांचा गवला तिथून आला, असा बायांचा गवला तेथून आला. तुला मी बोलू रे तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या तुला मी बोलू, अरे बायांच्या गवल्या.
ए, दमलीस तर दमलीस का नाही?
नाही दमली.
नाही दमलीस? तू काय दया भाभी आहेस?
दया भाभी नाही. मी पुष्पा पाटील आहे.
मग? असं आहे काय?
हम दमता नहीं है.
हा, तो दमा देताय.
हम दम देते.
दम देते.
पुष्पा झुकेगा नहीं.
<laughs> तर आम्ही आजचा दिवस कसा गेला तुझा?
उत्तम.
उत्तम गेला. तर आता यो ब्लॉग आवडेल का लोकांना आजचा?
आवडलंच पाहिजे.
मग काय केलं तुम्ही एवढं म्हणजे आवडायला पाहिजे म्हणजे?
आता माझ्या पोऱ्याचा ब्लॉग आहे ना, मग आवडलाच पाहिजे ना.
आणि अजून काय केलं तुम्ही आवडायला?
डान्स केला.
डान्स केला, पण काय एवढं कुठला गाणी होता तो?
सुपली सोन्याची.
तुझा आवडता का तो?
हा.
असं असं.
सुपली सोन्याची ग सुपली सोन्याची. आवराच येतं.
आवडत येत. तर आता मम्मीचं इंटरॅक्शन पण झालेलं आहे. तर हा ब्लॉग आता येथेच एंड करतो. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye. Ganpati Bappa Morya.
मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतं.